नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण ही godhadi आपण एक साईड मारलेली आहे या गोधडीला आणि आता आम्ही खालचा भाग कट करत आहोत. जास्तीचा भाग या गोधडीचा आता मी कट करत आहे. तर पाहू शकता या गोधडीमध्ये आपण जवळजवळ 9 साड्या टाकल्या होत्या, 9-10 साड्या आहेत. पहा याप्रमाणे अशा साड्या जुन्या साड्या टाकलेल्या आहेत. तर 9-10 साड्या याप्रमाणे टाकून ह्याची पहिली साईड मी मारून घेतलेली आहे या गोधडीची. तर या गोधडीला आता मला बॉक्स पण बनवायचे आहेत. तर आता हे कटिंग झाल्यानंतर आता या गोधडीचे आता आपण बॉक्स बनवणार आहोत. आणि पहा एक साईडला आमची खुशी आहे आणि आमचं बारकं बाळ पण खेळत आहे. तिच्यासाठी आपण कार पण घेतली ना, है ना बाळा खुशी? कार दे बरं तिला कार. आम्ही तिला लाडाने पिट्टू म्हणतो. पिट्टू <laughs> हाय कर, हाय कर, नाही करत आहे का? हॅलो. तर आता ती आता खेळत आहे. पिट्टू, आम्ही तिला लाडाने पिट्टू म्हणतो, पण तिचं नाव आहे सोनाली आणि तिचं नाव आहे खुशी. हाय का खुशी बेटा? तर माझी जुनी मशीन होती, जुनी मशीन मी विकून टाकली ती आणि त्याऐवजी आपण ही मशीन घेतली होती. ही गणेश कंपनीची मशीन. मशीन चांगली आहे, चालायला पण व्यवस्थित चालते. आता गोधड्या शिवायचं काम करतो याच्यावरती मी. तर आतापर्यंत तर काय प्रॉब्लेम नाही आला. धागा बिगा एकदम चांगला येतोय, शिलाई पण एकदम व्यवस्थित येत आहे. त्याच्यामुळं आता काय godhadi शिवायचं काम चांगलं फास्ट पण होतं, तसं आवाज पण करत नाही मशीन जास्त. तर आमचं एक साईडला चालू आहे ब्लाऊज शिवायचं काम. तर पारू आता पारू यांचं नाव पारू आहे. तर पारू शिवत आहे एक साईडला ब्लाऊज शिवायचं काम. यांचं काही शिक्षण झालेलं नाही आहे, अनपढ आहेत, त्यांना त्यांची सही पण करता येत नाही, तरी पण एक नंबर ब्लाऊज शिवतात. किती ब्लाऊज शिवले?
आता शिक एक ब्लाऊज झाले, सकाळी एक ब्लाऊज झाले, 2 ब्लाऊज झाले शिवून.
म्हणजे दुपारपर 12:30 वाजले 2 ब्लाऊज शिवले तू आतापर्यंत, है ना?
हा, कारण की आज दिवाळी आहे, तर 2-4 ब्लाऊज, अजून 3 ब्लाऊज पेंडिंग आहे द्यायचे, काय माहिती संध्याकाळपर्यंत भेटते का नाही, सुट्टी नाही ना.
आता दिवाळी आहे तरी पण काय तुला सुट्टी नाही, फुल काम आहे. दाखव फिनिशिंग कशी आली ब्लाऊज.
अजून ह्या ब्लाऊजची फिटिंग करायची,
फिटिंग करायची का अजून?
फिटिंग करायची. त्या पद्धतीने गोल गळा काढली, डबल लेस लावली.
तर पहा या पद्धतीने असा पारूने ब्लाऊज शिवलेला आहे एक साईडला. यांचं काही शिक्षण नाही आहे पण चांगला ब्लाऊज शिवते.
याचे बाई
तर
प्रिन्स कट ब्लाऊज आहे ह्यो.
प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर फिटिंग बाकी आहे ना त्याची अजून?
हा, अजून फिटिंग बाकी आहे.
तर कर फिटिंग, मग फिटिंग झाल्यानंतर मग एकदा फिनिशिंग दाखव, है ना.
हा.
आणि एक साईडला पहा आता माझी godhadi, या गोधडीला मी आता बॉक्स बनवणार आहे. एक साईड मारून घेतली होती मी कालच. आता हिला जास्तीचा भाग कट करून हिची आता बॉक्स बनवणार आहे. आज आहे लक्ष्मीपूजन आणि तरी पण आज भरपूर असं काम आहे. कस्टमरकडनं घेतलेलं काम उरकलं नाही. काम न उरकल्यामुळं आज पण आमचं संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आज काम चालू राहील. नंतर मग देवाची पूजा वगैरे होईल.
तर हे पहा, याप्रमाणे आपण या गोधडीला आता बॉक्स बनवून घेतलेले पूर्ण. 2 ते 2.5 इंचाचे बॉक्स येतील. याप्रमाणे असे बॉक्स पूर्ण बनवून घेतलेले आहेत. तर पाहू शकता या कशी फिनिशिंग आलेली. हा, तर पहा या साईडला पारूचं आमचं ब्लाऊज शिवायचं काम चालू आहे. काही साडे फॉल लावत आहे.
नाही, साडी फॉल लावायची.
मगाचा ब्लाऊज न्यायला होता कस्टमर आहे ना.
हा, ते अचानकच आले, लांबचे होते ना, बरेच लांबचे होते कस्टमर. त्या कपडे झाले होते शिवून, म्हणून आले आले लगेच घेऊन गेले थांबले.
तर आमचं पिट्टू पिट्टू पण बाहेर खेळते खुशी बरोबर. पिटू पिटू पिटू, अले अले, कशी खेळतीये ती, रवा खातीये. पिटू पिटू, बघ पूर्ण तोंड तिने रवे खाऊन बघून टाकले. <laughs> हा, तिला आता जेवायचंय. पिटू झोपली होती ती, झोपून आत्ताच उठली आहे. किती ब्लाऊज झाले मग सकाळपासून?
दोन झाले शिवून, कस्टमरला दिले, पण आज लक्ष्मीपूजन होते त्याच्यामुळे लवकर नेले ते. आता हे तिसरा 5 वाजेपर्यंत द्यायचं एवढा हा हा, म्हणजे अजून 2 शिवायचे होतं, ते काही होणार नाही, पण आपल्याला पण लक्ष्मी पूजा करायची संध्याकाळी, त्याच्यामुळे मग
तिसरा ब्लाऊज मग बस. आणि हा कुठला, ही कुठली बाई आहे?
ही देवसेना बाई म्हणतात.
डिझाईन
हा, इथं बटन लावायचे गोल्डन कलरचे, इथं पण असे बटन लावायचे, गळ्याला पाठीमागे डिझाईन करायची. हे कटोरी ब्लाऊज आहे.
कटोरी ब्लाऊज का?
आता वाजले 4, अजून एक तासभरात होईल ते कस्टमर येईल न्यायला.
नंतर मग आपलं पूजा.
हा, नंतर पोरींला आवरायचे, लक्ष्मी पूजा करायची आपल्याला 6, 6:30 वाजेपर्यंत. दिवाळीचे आपले
तर मग आज किती रुपयाचं काम झालं?
आज सकाळ धरून 800 रुपयाचं झालं काम आता.
800 रुपयाचं काम केलं आणि बाळाला आम्ही सांभाळल्यामुळं 800 रुपयाचं काम झालं.
नाहीतर मग ते कामं करून देत नाही ना.
<laughs> बाळाला आपल्याला सांभाळावं लागतं. आता लोड आहे ना जास्त, त्याच्यामुळं.
इथं बघ खाली दिवाळीचा लोड आहे अजून, तरी फोनवर फोन चालूच आहे, फोन कंटिन्यू. पण जेवढं उरकन तेवढं केलं. बाकीचे कस्टमरला सांगितले बाई लहान बाळ असल्यामुळं काही उरकलं नाही एवढं काम, मग ॲडजस्ट करून न्या घ्या म्हणून. ते म्हणले मग ठीक आहे जाऊ दे.
माझी पण एकच godhadi झाली ना शिवून आज.
जाऊ दे, आज काय दिवाळी आहे त्याच्यामुळं मग ब्लाऊजच जास्त गडबड होती, godhadiची तर काही एवढी घाई नव्हती. godhadi उद्यापासून शिवले तरी चाललं असतं आपल्याला.
अरे पिटू, ही पोरगी काम करून देत नाही आम्हाला. ए पिटू, हप, हाय कर तिकडे, हाय कर,
हो का हा
हाय, हप, असं पिटू. <laughs> अरे बापरे, किती आनंद झाला तिला. <laughs> अरे पिटू, हप हप, हाय कर, T T T T T. हा, नुसती मस्ती करतीस. इकडे बघा आमच्या खुशीचं चाललंय रांगोळी काढायचं. काय करते खुशी?
रांगोळी काढत आहे.
हा का, सगळे कलर का तुझ्याकडे?
हा.
काय काढलंय? अरे वा, चांगले बनवले. त्याचे काय हे का नक्षी?
हा.
त्या नक्षीवरून बनवलं ना?
हा.
चांगलं बनवलंय. कलर सगळे आहेत का?
हा.
काढ काढ. कुठला काळा काढलाय तू?
मटका गळा आहे. अजून डिझाईन करायची आहे का इथून अशी
अजून डिझाईन करायची का?
डिझाईन करायची, दोरी लावायची, लटकन लावायची.
किती वेळ लागेल अजून?
एक तास लागेल मला सगळं पूर्ण ब्लाऊज रेडी होऊस तर.
अजून एक तास. ठीक. तर सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडनं पण, खुशीकडनं पण. हॅपी दिवाळी म्हण खुशी.
हॅपी दिवाळी.
खुशीकडनं पण हॅपी दीपावली आणि पारूकडनं पण हॅपी दीपावली सर्वांना.
हॅपी दिवाळी सगळ्यांना.
तर सर्वांना हॅपी दीपावली आणि आता भेटूयात आपण एक दुसऱ्या ब्लॉगमध्ये.